राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
रोटरी क्लब ऑफ कोल्हापूर मिडटाऊनच्या वतीनं राबवलेला उपक्रम समाजाला दिशादर्शक ठरेल, असे प्रतिपादन खासदार धनंजय महाडिक यांनी आज केले. येथील कोल्हापूर कॅन्सर सेंटर येथे रोटरी क्लब ऑफ कोल्हापूर मिडटाऊनच्या वतीने डिजिटल मॅमोग्राफी मशीनचे लोकार्पण करण्यात आले. त्याप्रसंगी आयोजित कार्यक्रमात खासदार महाडिक बोलत होते. ते म्हणाले, समाजातील वाढत्या कॅन्सर रुग्णांच्या रोगनिदानासाठी अशा मशीनच्या सहाय्यानं लवकरात लवकर निदान करून त्यांच्यावर उपचार करणे शक्य होईल. डॉक्टर सुरेश पवार यांनी म्हटले की ऑक्टोबर महिना हा ब्रेस्ट कॅन्सर म्हणून ओळखला जातो. याच महिन्यात रोटरीच्या वतीनं डिजिटल मॅमोग्राफी मशीन आलेले आहे आणि याचा रुग्णांसाठी फायदा होईलच, शिवाय आमच्यासाठी आनंददायी घटना आहे. डॉक्टर रेश्मा पवार यांनी सूत्रसंचालन आणि प्रास्ताविक केलं. त्या म्हणाल्या, वाढत्या रुग्णसंख्येच्या तुलनेत लवकरात लवकर निदान होणे आणि उपचार सुरू करण्यासाठी अशा अत्याधुनिक मशीनची गरज होती, ज्यामुळे पूर्ण होऊन अचूक उपचार आता करणे सोपे जाईल. सौ अरुंधती महाडिक यांनी म्हटले की रोटरी मिड टाऊनच्या माध्यमातून सर्वांनी केलेल्या पाठपुराव्यामुळे अत्याधुनिक अशी मशिनरी येथे उपलब्ध झालेली आहे, त्यामुळे उपचार करणे सुलभ होईल. शरद पै यांनी म्हटले, सर्वसामान्य रुग्णांना डिजिटल मॅमोग्राफीचा फायदा होऊन लवकरात लवकर उपचार करून त्यांची कॅन्सरपासून मुक्तता होईल. यावेळी पृथ्वीराज महाडिक, नासिर बोरसादवाला, गौरी शिरगावकर, रितू वायचळ, केतन महंत मेहता, सिद्धार्थ पाटणकर, विकास राऊत, मध्वजा पै, नरसिंह जोशी आदी उपस्थित होते. BL Shimpukde यांनी आभार मानले.